मालक आहे आणि हे जाणून सुद्धा तुम्ही त्याला विरोध करताय.
सीता देऊनी क्लेशोती रामाची करावा संधी, श्रीरामेशी रण समृद्धी विजय सिद्धी तुम्हा नाही.
आणि मग मात्र मंदोदरी शेवटी सांगू लागलेली, एवढं तुम्हाला सांगितलंय, आता माझं मनोगत सांगते म्हणली, जर तुमचं मरण तुम्हाला चुकवायचं असेल, सर्व राक्षसांचा जीवन त्या ठिकाणी जा, त्या राक्षसांचं जीवदान जर प्राप्त करून घ्यायचं असेल, एकच मार्ग आहे त्याच्यामध्ये. कोणता मार्ग आहे? तुम्ही आणलेली सीतारामाची रामाला परत करा, रामाबरोबर मैत्री करा, तुम्हाला कसल्याही प्रकारचा धोका नाही, कुठलाही शत्रू तुमच्याबरोबर त्या ठिकाणी तुम्हाला राहणार नाही आणि तुमच्या जीवनाचं सार्थक होईल हो, जन्म मरणाच्या फेऱ्यातून चुकणार आहे, त्याच्यासाठी रामाशी मैत्री करा. हे मार्गदर्शन मंदोदरी रावणाला करू लागले.
रावण बळेशी समान नावानिगे वीर सैन्य, योद्धा जाऊनी प्रस्थ प्रधान काय अंगवना तेने केली.
अहो विचार करा, प्रभू रामचंद्राबरोबर युद्धाला प्रस्थ प्रधान असंख्य सेना घेऊन बरोबर गेल्या, रण त्याने त्या ठिकाणी मांडलं, त्याच्यातलं एक तरी जिवंत माघारी आलंय का? नाही आलं. काय मिळविलं त्यानं त्या ठिकाणी रामाला विरोध करून? काहीच केलं नाही. राम त्याच्याबरोबर युद्धाला उठलाही नाही, वानरांनीच त्याचा काटा काढला की. आणि मग वानर जर एवढे ताकदबाज आहे, त्या रामाच्या ताकदीचा कशाला विचार तुम्ही करताय?
रणी एकही वानरगण प्रहस्तेन मारिताची जाण, वानरी त्याचा घेतला प्राण सैन्य संपूर्ण मारून.
बरं, एवढा गाजलेला प्रधान, तुमचा लाडका प्रधान, ज्याच्या जीवावर तुम्ही उड्या मारत होता, तो प्रधान प्रस्थ त्या युद्धामध्ये मेला. युद्ध आहे, भांडण आहे, मरत असेल, मेला असेल, पण त्यानं किती मारले? अहो इकडले मेले म्हणजे त्यांच्याही काहीतरी मारायला पाहिजे होते. एक सुद्धा वानर मारलं नाही, एक सुद्धा मारणं झालं नाही, आणि तुमचे मात्र सगळेच संपले. म्हणजे काय त्या वानरांची ताकद आहे आणि त्याला काय तुम्ही विरोध करू लागला?
प्रहस्ताची ऐशी गती धूम्राक्षरणा गर्वार्थी, नित्य कुंतेरनुमती तोही कपी असती निमाला.
बरं, प्रस्थ गेला ती गेला, त्याच तोडीचा नवे नवे त्याच्यापेक्षा शौर्यवान असणारा धूम्राक्ष प्रधान, त्यानंही आपल्याबरोबर भरपूर सैन्य घेतलेलं आहे. तोही त्या ठिकाणी रामाबरोबर युद्ध करण्यासाठी गेला, पण त्याच्याबरोबरही युद्ध करण्यासाठी रामही उठले नाहीत, लक्ष्मणही उठले नाहीत. नुसत्या वानरांनी युद्ध केलं आणि वानरांनी त्यांनाही मारलं. मग वानरांनी त्यांना मारलंय तर तो त्यांच्याच्यानं किती वानर मेले? एक सुद्धा वानर मेलं नाही. ही ताकद त्यांच्या सैन्याची आहे.
महाकाय महामाया रण प्रवीणा उभोनी बाहे लागता वानर गाये आक्रंदे पाये निमाले.
अहो विचार करा, महाकाळे महामाये हेही युद्ध प्रवीण आहेत, पराक्रमी शौर्यवान आहेत. त्यांनीही आपलं सैन्य गेलं, त्या रामाबरोबर युद्ध करण्यासाठी गेले आणि त्यांनाही वानरांनी मारलं. त्यांच्याच्यानंही एकही वानर पाडणं झालं नाही, मारणं झालं नाही आणि त्यांच्यातल्या एकही राक्षस जिवंत त्या वानराने ठेवला नाही. ही ताकद त्या वानरांची आहे.
ज्याचेनी बळे दशानना कळी काळा नगणी आपण वीर दुर्धर कंपना रिपोभंजना रणमार्दी.
अहो विचार करा, ज्याच्या जीवावर राजा सरकार तुमच्या उड्या होत्या, ज्याच्या जीवावर एवढा मोठेपणा तुम्ही कमवला, ज्याच्या जीवावर मला कुणीही आलं तरी मी त्याला सोडणार नाही असा जो भाव तुमचा होता, तो असणारा कंपन, तो तुमचा प्रधान आहे. मग त्या अकंपनानं तरी एक तरी वानर मारलंय का? अकंपनानं रामाला हरवलंय का? त्या वानराची माघार पिचाट केली का? तेही करू शकला नाही. मग एवढे जर तुमचे नामांकित तिथं वानरापुढं काहीच करू शकत नाही, तुम्ही काय करणार आहे?
तोही वानरी युद्ध करिता मारिला पाणी न मागता विजय घेऊन लंकानाथा कोणी मागुता नायकी.
बर तो असणारा कंपन, त्यालाही वानराने मारलं. अहो त्याला पाणी सुद्धा मागू दिलं नाही हो. पडल्या पडल्या घायाळ झालेला पाणी मागतो. अहो पाणी मागायला तुला त्याला सुद्धा पाणी मागाय पुरती सुद्धा संधी दिली नाही, त्या वानराने त्याला जागच्या जागी खलास केलं. मग मला सांगा, आतापर्यंत जेवढे योद्धे पाठविले तेवढ्यापैकी कोण माघारी आलंय? एकही आलं नाही. कोणी त्या ठिकाणी त्या ठिकाणी वानराला दहा पाच वानर मारले, एकानंही मारले नाही. आणि मग असं जर त्या त्या वानरांची ताकद आहे, अशी जर त्या रामाची ताकद आहे, तर विनाकारण तुम्ही तुमच्या मरणाला आमंत्रण का देताय? कशासाठी त्या रामाबरोबर युद्ध करता? अशा प्रकारचं मार्गदर्शन आता या ठिकाणी मंदोदरी करू लागलेले सुंदर कथाभागे गिरी महाराज इथे येऊन सांगते.
पुढला अध्याय घ्यायचा ना.
किती सहासष्ट तरी आहे.